तर बघा आम्ही चाललोय आता रानात गुलाबाची फुलं तोडण्यासाठी. आम्ही चौघी जणी चाललोय, आई आणि दोन बहिणी, मी आणि गुड्डी एक चालली. तर आता फुलं तोडायचे ते गुलाबाची, तुम्हाला दाखवते रानात गेल्यावर. आम्ही सगळे चालत चाललोय कारण वैभव काय अजून आलेला नाही भिगवणवरून. मम्मी पुढे. इथं बघा द्राक्षाला किती द्राक्ष लागले. मामाची, चुलत मामाची द्राक्षाची बाग
बोराला बी बोर लागलं.
आहेत का? नाही, बारीक आहेत, छोटीशी. इथं बोरला गुड्डी म्हणते बोर आहेत पण लय छोटी आहेत. द्राक्षाला लय भारी द्राक्ष लागले सगळ्या. काय म्हणली आई? चला सगळेजण लागले गुलाबाचे तोडायला फुलं. परत लय काम आहे त्याच्यामुळे आईने सगळ्यांना आणलंय पुढं घालून पटक्यात ऊस उरकन म्हणून पटकन.
दांडा मोठं की वाडा केलं की मग काढते. हम्म.
वाव, ह्या वेळेस लय फुलं लागलेत आई.
वाव, खूप भारी दिसतंय.
हम्म पिशव्या घ्या.
हे बी घ्यायचं ना
पिशव्या, पहिल्या पिशव्या घ्या हातात बाजारच्या अशा.
हे तोडायचं नाही.
गुडी पहिली पिशवी घ्यायची.
हम्म. हम्म.
ते काय ते आहे मला तोडायचे.
चला आता आम्ही गुलाबाची फुलं तोडायला लागतो. ए ही माझी बर का.
त्याची पात बदलू का?
मी कुठले पात भरू?
ए धर गुडा.
हा.
आम्हाला काय एवढं कळत नाही.
एकदा सांगितलं कळतं की.
हे घ्यायचं का?
ते नाही ते नाही घ्यायचं ते हातात लागले.
आणि काय काय टाकून पण द्यायचे.
तीच की उपन झालेली.
ए टाकून कसं शिवाय
कन्या निघल्या, हा ते टाकून द्यायची. कन्या बाहेर निघलेल्या.
मुलाला कळतं का?
हम्म.
गुड्डी नाही तोडला, आका लय पटपट तोडते आका.
काल मा तोडा पण आला असतं हजार हजार सगळं अख्खं तुकडं तोडायचं.
हम्म.
आणि ह्याला बोलली पण टाकायला.
ती एका औषध मारायचं.
आमची आजी किती पटपट तोडते.
आईला सवय त्याच्यामुळे आई इतक्या पटपट गेली. बघ पुढं दाखवू का तिकडं. आम्ही काय आता रोज गुलाबाच्या बागेत आहे तेव्हा.
ह्यो आली लय आहे ह्यात.
ए तू काय पानांसकट तोडते का झाड? आ फांटीच तोडली.
ए पानं नका घेऊ.
दांडा ही केला की निघते की.
त्याची फुलं तरी घ्यायची तू फांटी तुटली. नाही नाही आका, आधीच त्याच्यात ती वर वर असं नाही का पाकळी आलेली असती ती नाही घ्यायचं, तोडून टाकायचं.
तोडून टाकायची खाली.
पटपट चला बाई, मला आज उरकाना.
अगं माऊ तू किती हळूहळू तोडती.
मी लय फास्ट तोडते लय.
सगळ्या पुढे तूच एकटी मागे आहे.
ठीक आहे ना, जरा ह्यांना शिकवते त्याच्यामुळे माग राहिली मी.
आई कलरची ग.
शिकवते जरा ह्यांना फुलं तोडायला. आई अगं थांब की आम्हाला.
हे बघा आमची माऊ एकटीच मागे राहिली.
आय आणि आई कुठे गेली? आई लय पटपट तोडते, आमच्या आईला सवय आता सारखी रोज तोडती आई आणि भाऊ, त्याच्यामुळं आता आम्ही काय आमच्या इथं असतात बरं का भिजली ही, पण आता गुलाबाची काय रोजची सवय नाही, त्याच्यामुळे ही काय तोडायला पटपट मला येत येत पण नाही, उरकाना पण.
त्याला औषध मारा गाड्या पाच किलो. मिरच्या लय काय तुझ्या झाडाला ग.
बंद कर आता. हा हा बघा एक एक लाईन तोडलेली, चारच झाले आहेत आताशी.
येत आहे तुमची थांब.
हे तर हिच्याकडे पिशवी नव्हती आणलेली, हिला आणली होती फक्त व्हिडिओ शूट करायला, हिने तरी सुद्धा हातात बघा किती तोडल्यात. दाखव गुलाबाची फुलं पिल्या. वाव लय छान वाटतंय, असा गुच्छ असल्यासारखाच वाटतंय.
मग बघ मी कशी तोडते.
पडते टाक ह्याच्यात धर. ऐ ग वाव किती छान वाटतात बघा.
चला
आईने वांगी लावली होतोय, किती छान वांग्या झाडाला बघा ऊसाच्या कडेने मम्मीने लावल्यात.
झाली पण तोडून फुलं किती भारी.
हो इथं तोड ग गुड्डी राहिले. बर बर हे पण तोड
तो माझी कमी, मी माझी मोकळी करते.
तिथं अजून ते शेजारचं पण. हा हा ते पण छान आहे.
हे होय. टाकून देऊ का हे?
नको हे छान आहे. तर
ते मी
हे अशीच न्यायचेत का?
हो.
बघा एवढी फुलं झाल्या ते तोडून तीन पिशव्या.
हो आली असेल तू गाडी भरशी.
वाव
सगळं चालतं ते लाल
निवडायचं का लागलं?
अहो बाजार बी लय महाग झाला बाया, लय आणलाय सामान त्यानं काय बी.
किती छान आहे, वास तर लय भारी येतोय.
काय अरे हे वास आला होय.
हा
ह्याच्यापासून दुसरी नारंगी फुलं लय नाही याय ना, ह्याच्यापासून तिले फुलं भारी असतील.
ह्याचा पण लय छान येतोय. गुलाबी, मी गुलाबी फुल तोडलं होतं, कुठे गेलं? हा
मी पण तोडलेले एक.
त्याचा गिबा वास गिबर त्याचा, ए त्याचा गिबर वास.
हा हा ह्याच्यापेक्षा जास्त येतो, ह्यापेक्षा
हा कोणचा
नाही, ह्याचा नाही एवढा येत.
असे
हम्म ह्याचा जास्त येतोय.
मला मामीला कलर अयो त्याला अजून काय कळलं, त्या काटक्याने हिन त्याला आणायच्या.
हो येत लय कलरची फुलं असते ती लय.
हम्म केशरी पण असते. तर माझ्या डोळ्यात काहीतरी गेले बघ.
बघ
गुलाबाची फुलं बघा आता झाले तोडून. तिकडे आई मिरच्या तोडते आणि इकडं पण दोन बहिणी आहेत, मिरच्या झाड आहेत, ते मिरच्या तोडतात, ते उद्याच्या लागणार आहेत. आणि इकडे वांगी पण घेतले इथं वांगी आहेत इथं आईने ऊसाच्या कडेने लावलेली वांगी आहेत. आणि मिरच्याची पण झाडं आहेत, आधीमध्ये लावले आहेत कुठे कुठे तुम्हाला दाखवते. मिरच्याची झाडं आईने लावलेली, मिरच्या पण खूप आहेत.
गेला पाहुणा मग
तर तेच तोडतात इथं बघा. इथं पण मध्ये वांग्याचं झाड मोठं आलं एक लावलेलंच आहे.
वातारले मस्त गोड बोलाय होत.
इथं बघा मिरच्या,
अहो आदल्या दिवशी बकऱ्याकडे होतं इरकोळ.
लय मिरच्या आहेत मिरच्यांना. मिरच्या आणि वांगी तोडायचं चाललंय इथं. आणि मी आणि गुड्डी थांबलोय कारण आता मिरच्या ती बहिणी आणि आई तोडत्यात. फुलं सगळ्यांनी किती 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 आपण लाईन तोडली ग? तीन.
दोन तीन तीन दोन.
तर आम्ही चौघींनी तीन तीन लाईन तोडले. सगळी फुलंच तोडायची झाली. इथं आजोबा आहेत, ते आजोबा म्हणजे आजोबा म्हणतात की सगळे रोजच एवढे असल्यावर तर शेतीच नीट म्हणजे नाही का चांगली होईल, एवढी माणसं लागायची नाही. आता रोज कसं मम्मी आणि माझा भाऊच असतो ना तोडायला, तर आज सगळेच तर
बघ मी किती भारी लावल्यात.
सगळे होते तोडायला, तर लगेचच झालं पंधरा मिनिटात तर फुलं तोडून झाली सगळ्याची, कारण सगळे चौकून असल्या असं होतात. एवढी फुलं तोडून झाले ते तेव्हा. आणि हे जे काही लावायचं नीट चाललंय, ही घरी गेल्यावर वतून ठेवायचं ते डोळ्यात काय गेलं काय माहिती, डोळा लाल झालाय, दुखायला पण लागलाय. बघा किती छान वाटतं ते. थांब की हात काढ की.
बघ किती भारी लावल्यात मी.
हम्म इथं मधीच लय छान वाटतं ते इथं गुलाबाची फुलं, आणि वास पण खूप छान येतोय फुलांचा. एक लावते. तर चला आता घरी जाणार आहे. झाले ते सगळी फुलं तोडून आता. तीन यू सगळी तू तू सांडली
मी नाही सांडली, तुझा हात लागला.
बरं. आता आता फुलांना लय बाजार घाव नाही, सगळी सांडली माझ्याकडनं,
आय मी तोडलंच म्हणलो बाजार तर गावणारच.
सगळी सांडली म्हणले आता बाजार. आमच्या इथं तशीच म्हणतात, कांद्याची पिशवी भरली ना आमच्या इथं, ती जर पालती झाली तर म्हणतात कांद्याला लय बाजार सापडणार आहे. आता फुलांना काय माहित सापडते का काय. सांडली फुलं लय
माती झाड
आई, लय सांडली माझ्याकडनं.
बरोबर
कोणतं छान आहे
काय माहिती, तीन पिशव्या फुल भरले ते ह्या. ए आई झाली मिरच्या तोडून,
हे बघा किती भारी गुच्छ दिसतोय हा.
ऊन लय लागते. तर चला आता आम्ही चाललोय घरी.
हो किती भारी मिरच्या दिसतात येलो येलो कलरच्या.
मिरच्या कस काय बाय अशा आहेत?
झाडच वेगळं.
कोण वा लयच भारी वाटते ते.
वेगळं असतं झाड. आता तुम्ही बहिणी तुम्ही बहिणी बहिणी सारखं आहे का?
नाही <laughs>
मग बघा मग तसं ती मिरची आहे.
हा पण बघा ना आयो हिरव्या पण आहेत की. हो, लय भारी वाटतात ते हिरव्या.
अगं ते हिरव्या य- पिवळ्या होत्या ते.
हा लाल व्हायच्या सोडून.
बाद झाले बाया.
तोडकी तोड नाही भारत तर टाकले ह्याच्यात.
ए बाया बाद झाले. तो आईनं पण आणल्या.
किती तोडल्या यो बस की.
तिकडे पण येतो त्या लाल झालं.
फुलं तोडली.
नाही बरं थोडा मग काय शिल्लक राहिला तर कुठं जातात.
पण आई ठेवून तरी काय करणार इथं?
हे गाडी येईन, चला पिकअप आला असं.
चला ती निघाली होती भिगवण मधनं मग.
काय नाही, मिरची कमी पडली तर मग मिरची येऊन घेऊन.
हो सोनाच्या पाहिजे.
हो, बारणाची मिरची.
मग आम्ही कामाला गेले का ब्लाऊज शिवाय दिलता मामीकडं.
गेले गेले ती.
आईने डोक्यावर घेतली गुलाबाची
मम्मी फोन कुठे आहे आपला? आहे का?
पिशवी, फुलं तोडलेली. इकडे हिच्या हातात दोन आहेत आणि बहिणीने एक घेतलेले. दे इकडे माझ्याकडे काका.
ते फुल दे मला मोडून.
चला बघा खाली पण किती टाकले ते तोडून. खाली का तोडून टाकले तर त्याला वैभवने आता ह्या पूजेच्या राड्यामुळे त्याला औषध मारायला जमलं नाही, तर त्याला ते काय झाले काय इथं गुलाबाला
हे हे झाले चिकटा आला गारठेरी.
गारट्याने चिकटा आला, त्याच्यामुळे ते चिकट चिकट फुलं झाले ते तेव्हा तोडून टाकलेत.
असं लय जनावर.
आम्ही आलोय आता घरी फुलं घेऊन. इथं बघा आता दाजींची एंट्री झालेली आहे. मागे आता टेम्पो येतोय. काय आणले दाजी मेवण्याला? नाचा घ्या नाचून.
डिंग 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 डिंग.
वैभव भैयाची पोरगी घेऊन आलाय काय?
बायाची पोरगी आली एकदा दूध बिस्किट चारा म्हणून. रानात नांदी अशी चालली बा बरोबर.
वाव.
कशा कशाची लागतात सांग. जांभळ, चंदन, आंबा, उंबर आणि वड. हा मग बघ.
तर बघा भैया आता आलाय. काय काय त्या वस्तू आणायच्या होत्या त्या म्हणजे नाही का आम्ही सगळ्यांनी काय काय आणले ते आणले. आता तुम्हाला कोणी काय आणले ते नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, पण आता सध्या काही वस्तू आणल्या त्या वस्तू दाखवते तुम्हाला. आता सध्या तर भैयाच टेम्पो घेऊन आलेला आहे. वैभव चालवतोय टेम्पो.
वैभव लग्नाचीच का आता? <laughs> नवरीच नाही, नाही तर लग्नाचीच झाल झाली लागा. येऊ दे माग.
बस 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 हा, बस. काय नाही बस.
नाही नाही, ही थोडी माग येऊ दे की. नाही पण लागन पत्र्याला, राहू द्या.
काय थोडी मागे सर, थोडी काटा हो बरं, राहू दे, काटा यायचं नाही. काय का देवाऱ्यावर ठेवू का हे?
भैयाची मुलगी.
अरे पण आली.
<laughs>
अरे कुठं आली ती?
कुठं गेला होता तू?
कुठं आली ती? कुठं आली? कुठं आली? मामा, ते कुठे आहे?
तुमची टीव्ही तुमच्या घरी.
आम्ही बेल आणला बेल.
आम्हाला बघायची पण नाही, आम्ही बघितलेलीच आहे आधीच. तर इथं बघा आता ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या वस्तू आणायला गेला होता, म्हणजे मामाचा टेम्पो आहे, त्याच्यामुळे मग मामाचा मुलगा आणि भैया गेला होता. तर भैयाच गेला होता टेम्पो घेऊन आणि टेम्पो घेऊन पण तोच आलाय. तर आता ते सामान जे आणलेले आहेत वस्तू त्या खाली घ्यायच्यात इथं, त्याच्यामुळे आता ते सोडायचं चाललंय. मुलांचा चाललाय दंगा, मुलांना झाले ते कधी खाली येतंय, आपण कधी बघतोय काय आणलंय आणि काय नाही ते, त्याच्यामुळे तर मुलांचा कालवा चालला होता. तर आता काय काय वस्तू आणल्यात त्या मी तर आता खाली घेताना दाखवणारच आहे तुम्हाला काय आणल्यात इथं वस्तू. इथे आता मामाचा मुलगा आणि तो सोडायचं चाललं होतं. आणि इथे आता दाजी आले इथं, आज एकच दाजी आलं होतं, बाकीचे जे आहेत इथं ते पूजेच्या दिवशी येणार होते, कारण हे दाजी आधी आले होते. सामान वस्तू पण आणायचे होते आणि आता वैभवला जोडीला कोणी करू लागायला पण नव्हतं, तेव्हा तो बोलवतोय मला. कारण आता कसं आहे ना, वैभव पाचवीला होता त्यावेळेसच माझे वडील वारले इथं, म्हणजे छोटाच होता, त्याच्यामुळे आता काय घरातला एकटा करता तोच आहे, सगळं त्यालाच करावं लागतंय. त्याच्यामुळे मग आम्ही बहिणी आता त्याला मदत करू लागतोय, कारण बाकीचे दाजी काय अजून आलेले नाहीत, एकच दाजी आले ते हे. आणि मग हे दाजी आणि आम्ही मदत करू लागतोय. इथे माझी आजी बसलेली आहे, आईची आई आहे माझ्या, आजच आणली आहे तिला पण इथे. तर इथं बघा सगळ्या वस्तू घरात न्यायचं चाललंय एक एक, म्हणजे नाही का फर्निचरचे सगळे पार्ट साईडला काढून आणलेले आहेत, खोलून आणलेले आहेत, कारण ते जड पण खूप होते आणि मग ठेवता पण आले नसते टेम्पो, त्याच्यामुळे. तर आता इथं सगळे जण मिळून मदत करत होते, कारण आता एक एक पार्ट सगळा मिळून घरात न्यायचा होता, परत तो जोडायचा पण होता. पण आता आधी घरात तर नेऊन ठेवला पाहिजे टेम्पो, तर आधी मोकळा करून दिला पाहिजेत. तर आता वैभव आणि मामाचा मुलगा जो होता तो खाली घेत होता आणि बाकीचे बहीण, दाजी, मी, मोठी बहीण, बहिणीची मुलगी, आम्ही सगळे मदत करत होतो त्याला.
तर इथं सगळ्यांचं चाललं होतं न्यायचं आतमध्ये वस्तू, पण ह्या ज्या वस्तू आहेत ह्याचं जरा वेट कमी होतं आणि ज्या आधी नेले होते त्याचं खूप जास्त होतं आणि अजून आतमध्ये बऱ्याच वस्तू राहिलेल्या आहेत आणायच्या. तर सगळेजण मदत करायला असल्यावर पटपट काम आवरतं बी आणि होत्या सगळेजण, कारण आता भाऊ तर एकटा काय करणार ना, त्याच्यामुळे सगळेजण मदत करू लागत होते. इथं बघा आई मामाची जी नात आहे आमची, तर त्या आईपाशी ती चांगली राहते, कारण आईची सवय आईसारखी जात असते मामाच्या घरी, त्याच्यामुळे आमच्याकडे काय जास्त राहत नव्हती, त्याच्यामुळे आई तिला नादून जरा खायला चारत होती. तर आज ती पहिल्यांदाच इथे एकटी राहिली होती, म्हणजे नाही का तिच्या मम्मी पप्पाशिवाय. अं, भावाने तिला येताना टेम्पोत घेऊन आला होता, तर ती भावापाशी आणि आईपाशी चांगली राहते. आम्ही आता आमची काय सवय तिला नसल्यामुळे ती काही जास्त राहत नाही. तर इथं बघा आता चाललंय माझं काम आणि भाऊ पण वर होता, वरून द्यायला लागत होता त्याला, वस्तू वरून देत होता खाली पटपट. आता इथं जास्त ज माणसं लागणार आहेत, कारण आता इथून मोठी वस्तू खाली घ्यायची आहे, त्याच्यामुळे आता मोठी बहीण तर आलेली आहे. इथं बघा आता सगळ्या मोठ्याच वस्तू राहिलेल्या आहेत खाली घ्यायच्या, आणि आता मोठ्या वस्तू जर घ्यायच्या खाली म्हटलं तर एक जणाचं काम नाहीये, त्याच्यामुळे आता इथं सगळ्यांना बोलवलंय. बहिणी आल्या दोन्ही, दाजी मी आहे तिथे, वैभव वरून देतोय आणि मामाचा मुलगा पण आहे. एवढे सगळेजण आले तिथं, पण तरी पण त्याचं एवढं जड वजन खाली घेता येत नव्हतं. तर आता बघू कसं खाली घेता येतंय ते. खाली एकदा घेतलं म्हणजे सगळ्यांना धरता येईल, पण खाली खाली म्हणजे नाही का घेईपर्यंत ते धरता येत नाही. तर वरून वैभव आणि मामाचा मुलगा जो आहे तो देतात येत, आणि खाली आम्ही चार जण आहे, तर तरी सुद्धा आम्हाला ते उचलत नाहीये. अजून तर घरात न्यायचंय. फायनली आता खाली घेऊन झाले, आता चालवलंय घरात. अजून आता ते सगळं सेट करायला पण खूप उशीर लागणार आहे, सगळं जोडजाड करायला, कारण आता हे जोडायला सगळं ते, अं, नाही का फर्निचर साईडला करून आणलेलं आहे, कारण भरता पण नसतं आलं ना तसं, त्याच्यामुळं.
रिया पाच वाजले.
ए पका पका इकडे या.
बाई तुझा पप्पा आलता की आमच्या इथे सकाळी?
हा एवढं कपाट काढू लागा बाहेर काय.
आणि तू कसला नसणार आहे?
मोडे आहे की.
असलं नसणार ना घरी चांगले चांगले.
खाय ना की मी आता तर तू खाय नाही. हो दिले आधी.
चौपटी आहे माझी.
लवकर काढून ठेवत का?
नाही भात खायचा.
हे दोघांचं.
नाही खायला.
ए, राजू, पोरांना झोपायचं नाही.
काय करावं बाया.
कुणाचा मोबाईल वाजतो इथं?
माझाच आहे सारखा बघ.
दाजी तुम्ही मागे कोण राव अजून एक जण ताई
अगं वायर गुंतली की.
आ?
ये ना.
उचला की एक जण खाली. कोण फॅनची पिन कधी तुटली?
तू इकडं
त्याचं कुठं ठेवलं का ते वरचं पडलेलं ते? पेन ठेवली का नीट? तिथंच आहे.
मम्मी कोण आलता? तुला काय इकडं?
मेघा
मेघाचा वय
अरे
जास्त फास्ट मध्ये दाखवायचं पण.
चाललाय का तुला?
म्हणला शेवट
कुठे?
ये की वर मग ढोले.
ए बाहेर
भात खातो का तिला भात? हो, कसला केलाय पांढरा आहे का?
अगं ती खेळायला नादाली, आईने दूध आणलंय तिला, रडती सारखी, अजिबात खायना येत.
मला उचलून मला उचलून
ए चला.
ती ती खाईन माझी भूक लागल्यावर.
वास सोडू.
अगं लय खेळायला नादावली, पोरांच्या मागं पळती.
लावून गेला.
मिठाचा मिठाचा या.
नाही काय होत त्याला.
वाटी कोणा खाली क्रिश पडते गोष्ट.
आज नाही लावायची तिला म्हणा. आज नेहला तिला लावू नको, नेहला ये संध्याकाळी.
तूच ये म्हणा.
ये की संध्याकाळी.
दाजी कुठं गेलं?
त्याला वरती त्याला
बोलो.
चालतंय.
तिने पॅन्ट केली असं नाचायचं.
झालं का?
होय.
हा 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 हा.
हो हो, ते आला की खा.
नाही संपतोय अजून.
गणका तसं करतोय ग, त्यात नाही करत.
ए भात केलाय म्हणा, पिवळा भात केलाय.
रात्री तिला भात केला तिला.
इथं बघा सगळ्या आता सगळ्यांसाठी थोडासा मसाले भात बनवलाय खाण्यासाठी. इथं बघा आता माझं पुसायचं चाललंय फरशी. आता उद्याच्याला पूजा म्हणल्या, उद्याच्याला तर काय पटपट काम होणार नाही, त्याच्यामुळे आज संध्याकाळच चाललंय. इथं बाकीचे ते पूजेची भांडी घासतात इथं दोन बहिणी, आणि इकडे आई स्वयंपाक करते. इकडे मोठी मोठी भांडी पूजेची घासायला चालले ते. आणि आता संध्याकाळचीच आधीच आवरचा आवरावरी चालली पुसायची, कारण उद्याच्याला परत पुसायचं होणार नाही. फरशी तर मुलांनी काय केलंय, चिखलात पाय देऊन देऊन सारखं पाय देऊन देऊन पार मळवून टाकले, त्याच्यामुळे मग आता पुसायचं चाललंय. तर इथं बघा मगाशी ज्या टेम्पोत वस्तू आणलेल्या होत्या त्या बघा इथं एल सी डी ठेवलेली वर, इथं कपाट आहे आणि इथे बेड पण सेट केलाय, सगळं सेट केलेलं आहे बघा.
पोरं मग त्याला कसं तुझा कोण?
इथं ह्याचं काय जिथं जाईल तिथं अभ्यास चालू असतोय, त्याचा चाललाय आर्यनचा अभ्यास, कारण सरांनी अभ्यास दिलेला आहे. बघा तर इथं आता नाही रूम मध्ये आल्याच्या नंतर ना आतमध्ये इथे बेड ठेवलेला आहे आणि मग इथं कपाट ठेवलंय. तर इथं एलसीडी लावायचा, एलसीडी तर काय अजून काढलेलं नाहीये, तिथं वरच ठेवलाय कपाटाच्या वर. पण ह्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत तर ह्या वस्तू कोणी आणल्यात किंवा मग म्हणजे त्यांची नावं ही मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण आता नाही सांगत बसणार कोणी आणलं इथं, कारण अजून खूप वस्तू आहेत इथं ज्यांची नावं सांगायची आणि कोणी काय आणलं कोणी काय आणलं त्याचा मी स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. तर आता फक्त सेट केलेलं दाखवते आणलेलं, आणि कोणी आणलंय ते नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तर व्हिडिओ इथले कंटिन्यू करा, कारण इथले व्हिडिओ दिवसातून दोन दोन तरी येत राहतील. तर बघा इथं बघा आता भाऊ आणि दाजी आले तर इथं बाजार घेऊन.
म्हणलं ते आजीला सांगायचं सांबार कॅन्सल करायचं, बटाट्याच भाजी होती भातावर
सकाळपासून वैभवची एवढी धावपळ चालली होती, दाजी आल्यामुळे तरी आता त्याला जरा फरक पडला, म्हणजे नाही का सकाळपासून त्याला जेवायला सुद्धा टायमिंग भेटला नाही, सारखं कामच आहे.
बटाट्याची भाजी भातावर करायची.
आता पण बाजार घेऊन आलेत, निम्मा तर आतमध्ये नेलाय ना, आता ह्या दोन पिशव्या राहिल्या त्या बहिणीने चालवल्या इथं, आणि अजून त्याला फिल्टरचं पाणी आणायला जायचंय.
शेंगाच हा
आवरली कधी काम आवरतील तुझे?
कुठनं
तर त्याचा इथं फोनवर बोलायचं चाललंय, त्यांना जायचंय परत आता आणखीन पाणी आणायला.
कुठनं सांगते कोण तो आणतोय?
इथं बघा चिंचेच्या पाण्याची भेळ सगळ्यांनाच आवडते आईच्या इथली, त्याच्यामुळे वैभवने दोन चार आणल्या इथं भेळी, आणि इथं बसले ते सगळे खातात, आर्यन आणून हे सगळे बसले आहेत, बाकीचे तिकडे बसले आहेत आतमध्ये. तर आता चालली आमची भेळ खायची.